नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये प्रभाग क्रमांक नऊमध्ये भारतीय जनता पार्टीनं मोठी राजकीय बाजी मारली आहे. भाजपाचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलनं मोठं यश मिळवलं असून पक्षातील बंडखोरी शमवण्यामध्ये नेत्यांना यश आलंय. अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरलेल्या सीता सागर वैष्णव यांनी आपला अर्ज मागे घेत दिनकर पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलाय, ज्यामुळे प्रभागातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. प्रभाग नऊमध्ये भाजपने दिनकर पाटील, अमोल पाटील, भारती धिवरे आणि संगीता घोटेकर हे उमेदवार मैदानात उतरवले. मात्र इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं सीता सागर वैष्णव यांनी अपक्ष अर्ज भरून भाजपसमोर आव्हान उभं केलं होतं. अखेर दिनकर पाटील यांच्या सामाजिक कार्यावर विश्वास ठेवून आणि पक्षहितासाठी वैष्णव यांनी माघार घेतली आहे. या घडामोडीचे सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे उत्तर भारतीय हिंदी प्रसारणीय सभेच्या वतीनं दिनकर पाटील यांना अधिकृत पाठिंबा जाहीर करण्यात आला असून प्रत्येक जाती धर्माच्या लोकांसाठी आणि सामाजिक कार्यासाठी नेहमीच पुढाकार घेतला आहे. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून आम्ही आमचा अर्ज मागे घेऊन त्यांना पूर्ण ताकदीने निवडून आणण्याचा निर्णय घेतलाय, अशी प्रतिक्रिया सीता सागर वैष्णव आणि सागर वैष्णव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
हो, मी सागर वैष्णव, भारतीय जनता पार्टी सक्रिय सदस्य, नाशिक महानगर आणि गोरक्षक, नाशिक शहर. अ, माझी मिसेस सीता सौ सागर वैष्णव या आम्ही या सीता वैष्णवचा प्रभाग नऊमधून अ, क गटातून सर्वसाधारण महिला यांच्याकडनं आम्ही अ, फॉर्म भरण्यात आला होता. तर साधारणतः पक्षांनी अ, आपल्याला <clears throat> असं जाहीर केलं की आपल्याला त्या ठिकाणी आपले दिनकर अण्णा पाटील यांचं तिथं अ, आपलं अ, पक्षासाठी तिकीट जाहीर झाल्यानंतर मग आम्ही सीता वैष्णव सागर वैष्णव असं ठरवलं की या प्रभागातून जे अण्णांनी जे केलेले कामं आहे ते अतिशय एकदम म्हणजे बोलणाऱ्यासारख्यांनी असे कामं अण्णांनी आमच्या वार्डातून केलेले आहे. तर आम्हाला बने बरेचसे लोकांचे पक्षाचे आम्हाला कॉल आले होते, पण आम्ही त्यांना एकच सांगितलं, आम्ही कधीही आपलं पक्ष सोडून जाणार नाही, ते काही असो, उमेदवारी कोणाला भेटो. मग पक्षाने आम्हाला असं सांगितलं की आपल्याला ह्या टायमाला जे इच्छुक उमेदवार आपण तिथं दिलेले आहे प्रभाग नऊमध्ये त्यांना भरघोस मतांनी आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि आपल्याला दिनकरांना पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून महाराष्ट्रातील सगळ्यात मताधिक्याने या प्रभागातील प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्व इच्छुक उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. मी माझं दहा दिवसापासून सगळं काम धंदे बंद. आता जेवढे मी आता हेच बोलतोय की आपल्याला प्रभाग नऊ मधून महाराष्ट्रातून जेवढे कोणाला मतदान भेटणार नाही असे भरघोस मतांनी आम्ही अण्णांच्या पॅनलला व आमच्या भारतीय जनता पार्टीमधील जेवढे पक्ष पक्षांनी जेवढे उमेदवार दिले आहे त्यांना भरघोस मतांनी आम्ही निवडून देणार आहे.
मैं सौ सीता सागर वैष्णव बोलती उम्मीदवार के लिए खड़ी होने वाली थी, लेकिन पीछे ले लिए दिनकर अन्ना की वजह से।
मैं उसके लिए सपोर्ट करना चाहती हूँ वार्ड नौ नंबर से, प्रभाग क्रमांक नौ से।
प्रभाग क्रमांक
करने वाले.
हाँ, उनके प्रचार करने वाले.
प्रभाग क्रमांक नऊ मधील जनता विकासाच्या पाठीशी आहे. आमच्या पॅनलची ताकद आता अधिक वाढली असून विरोधकांचं अस्तित्व संपलंय. भाजपाचे चारही उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील असा विश्वास यावेळी प्रभाग नऊचे उमेदवार दिनकर पाटील यांनी व्यक्त केला आहे.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक दोन हजार सव्वीसची निवडणूक होऊ घातलेली आहे. आम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन, या मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून प्रभाग नऊ मधून अ मधून भारती धिवरे, ब मधून मी दिनकर पाटील, क मधून संगीताताई गोटेकर, ड मधून अमोल पाटील आम्हाला अधिकृत उमेदवारी मिळाली. या प्रभागामध्ये आपल्या सीता सागर वैष्णव यांनी क गटातून उमेदवारी अर्ज भरलेला होता, परंतु सागर हा भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता असल्यामुळे त्याला पक्षाने सांगितलं आणि स्वतः सागर मला बोलला, अण्णा आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचंय. आणि त्यांनी स्वतःहून सीताताईंचा उमेदवारी अर्ज माघार घेऊन आम्हाला जाहीर पाठिंबा देऊन आज तो पाच सहा दिवसापासून दोघे पती पत्नी सक्रिय असे आमच्या बरोबर प्रभागामध्ये प्रचार करतायत. आणि मला खरोखर खूप आनंद झाला. हेमलता दिनकर कांडेकर असेल, दिनकर कांडेकर असतील, बजरंग शिंदे, त्यानंतर ज्योतिताई शिंदे, बाळा झारे, तुषार पाटील, अजून प्रकाश साळवे, नितीन कांबळी अशा अनेक उमेदवारांनी जाहीर पाठिंबा देऊन भक्कम असा या ठिकाणी हा पाठिंबा मिळाला आणि प्रचंड मताने विजयी व्हावा असं या सगळ्यांचं मत आहे. आणि खास करून ही सर्व हिंदी भाषिक मंडळी खूप खुश आहे भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाल्यावर. ते घराघरात जाऊन प्रचार करतायत. आता हे सर्व बसलेले हे सगळे हिंदी भाषिकांचे प्रमुख पदाधिकारी आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. खूप चांगल्या प्रकारे लोक स्वतःहून सांगतायत की आम्ही चारही मतं कमळाला देणार, प्रचंड बहुमताने विजय होणार आहे. आणि मी मतदारांना विनंती करीन, बंधू बंधू भगिनींना, आपण प्रभाग नऊ मध्ये चार कमळ च्या समोर बटन दाबून विजयी करा. पंधरा तारखेला आपण मतदानाला निघा. आपलं मतदान खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण कुणीही मतदानाच्या बाबत हयगय करू नये. मतदानाला आपण गेलं पाहिजे अशी मी विनंती करतो. जय श्रीराम.
सीता सागर वैष्णव यांच्या माघारीमुळे आणि हिंदी भाषिक समाजाच्या पाठिंब्यामुळे दिनकर पाटील यांचं पारडं जड झालंय. आता घरोघरी भाजपचा नारा देत कार्यकर्ते जोमानं कामाला लागले आहेत. या विजयाच्या निर्धारानं प्रभाग नऊ मधील राजकीय वातावरण पूर्णपणे तापलं आहे. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.